जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे चोराडे येथे कैलासवासी शंकर महादेव पवार यांच्या पुण्यतिथीनिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या चेअरमन केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका घरणिकीचा राजा देखील आला होता. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका घरणिकीचा राजा नक्की कोणत्या सेमीमध्ये पाहिला व सेमीला घरणिकीच्या राजाची हार नक्की कशामुळे झाली ते. तर मित्रांनो, आजच्या मोजे चोराडे मैदानामध्ये सेमीच्या चिठ्ठ्या काढल्या गेल्या आणि सेमीच्या चिठ्ठ्यानुसार आपल्या सर्वांच्या लाडक्या घरणिकीच्या राजाची व शिरसवडीच्या रायफलची गाडी ही सेमी क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 8मधून लागली होती. मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका घरणिकीचा राजा व शिरसवडीची रायफल सेमीला पाहण्यासाठी खालती गेली. कालांतराने सेमी 6चा फेरा सुटला. आपल्या सर्वांच्या लाडक्या घरणिकीच्या राजाची व शिरसवडीच्या रायफलची सुट्टी खूप सुंदररित्या झाली. मित्रांनो, या सेमी क्रमांक 6मध्ये काटाकीर लढत चालू होती. कोण कोणाला कमी नव्हते. राजा विरुद्ध तुफान या दोन गाड्यांमध्ये शेवटच्या क्षणापर्यंत जबरदस्तरित्या लढत झाली. मात्र शेवटच्या क्षणाला तोंडावरती तुफान व सावकारच्या गाडीला जाम गॅस लागला आणि त्यामुळेच थोडक्यासाठी घरणिकीच्या राजाची व शिरसवडीच्या रायफलची या सेमी क्रमांक 6मध्ये हार झाली आहे. तर मित्रांनो, काही हरकत नाही, कारण शिरसवडीची रायफल व घरणिकीचा राजा खूप सुंदररित्याच पाहिले होते. मात्र थोडक्यासाठी राजा व शिरसवडीच्या रायफलला हार पत्करावी लागली आहे. तर मित्रांनो, काही हरकत नाही, कारण आपल्या सर्वांचा लाडका घरणिकीचा राजा व शिरसवडीची रायफल नक्कीच येत्या मैदानामध्ये आपल्याला कमबॅक करताना पाहायला मिळतील, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका.